वीर शिरोमणी महाराणा प्रताप की, वीर शिरोमणी संभाजी महाराज की, भारत माता की! वंदे वंदे! संत गाडगे महाराज की, संत गाडगे महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, वीर
राजकुवर शिक्षण संस्थेच्या सचिव डॉक्टर संगीताताई भगवानसिंग डोभाळ यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाचा औचित्य साधून त्यांनी या ठिकाणी आपल्या या परिसरामध्ये सर्वच शाळामध्ये, महाविद्यालयामध्ये शैक्षणिक साहित्य वाटपा
हमें रुका सके जमाने में दम नहीं, जमाना हमसे है, हम जमाने से नहीं।
नमस्कार सबन को, तमारो मंगल, सबको मंगल, मंगलवार्ता चैनल सोबत। आज खुशी की अशी घटना, एक सागरवाडी एक समाज को बहुत बड़ो गांव है, जहाँ पर एक जवळपास 300 एक आपला समाज बांधव भगिनी असे 300 लगेले। वा गाव में आज हम आया संभाजीनगर से। संभाजीनगर से टीम आयेल आपली, जसे की भगवान डोभाळ सर जे सिनेट सदस्य है आणि 33 उनकी संस्था है, छोटा बड़ा यूनिट है उनका, तो उनका मिसेस संगीता भाभी भगवान सिंह डोभाळ इनको वाढदिवस को कार्यक्रम जवळपास 3 दिन से, इकी समाप्ति आज राजेवाडी या सागरवाडी में। त्या सागरवाडी में कार्यक्रम काई है, काई नहीं, नेमको तुमको बताऊं मैं अंदर।
मध्ये आहेत संतोष।
साजरा केलाय, त्यांचा वाढदिवस पण सगळ्यांनी मिळून साजरा केलाय. त्या कार्यक्रमासाठी आपल्या सागरवाडी गावामध्ये उपस्थित असलेले माननीय खुशालसिंग परदेशी साहेब, माननीय भगवानसिंग डोभाळ साहेब,
कार्यकारी सोसायटी असेल, या सर्वांचे आजी माजी सदस्य, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
तो देखियो होंगो तो सब मंडळी तमना सागरवाडी को सौभाग्यवती संगीताबाई भगवान सिंह डोभाळ इनका वाढदिवस का निमित्त। संगीता ताई ये डॉक्टर है, डॉक्टर म्हणजे उनको GS college में वे उनको प्राध्यापक है, उनको MA, B.Ed, MPhil, PhD, LLB असो शिक्षण होयेल है आणि सध्या GS college में है। आणि डोभाळ सर जे सिनेट सदस्य है आणि बद्रीनाथ कॉलेज में जे प्राध्यापक है डॉक्टर भगवान डोभाळ सर, आणि उका बाद में वे जे राजकुवर शिक्षण संस्था है, उनका 33 यूनिट है, वे 33 यूनिट का संस्थापक अध्यक्ष है। ते डोभाळ सर की मिसेस ही। या पूरी की पूरी टीम जब हम वहाँ से नकळ्या सागरवाडी से, तो आग हम राजेवाडी, ये खोकड खामगाव, जे की स्वातंत्र्यवीर सावरकर महाविद्यालय, वा कॉलेज में कॉलेज का स्टूडेंट छोऱ्या आणि छोरा जवळपास 450 प्लस वे बाळेका कॉलेज का, तो उनको भी वह्या वाटप कर्या गई। आणि वह्या वाटप करबा संभाजीनगर से टीम जायली आपली संभाजीनगर से, हम संभाजीनगर से जायला हम पूरा की पूरा, जसे की भरत काका गुणावत, तोताराम दादा बहुरे, सुरेश दादा जोनवाळ, LD ताटू साहेब, सुभाष मेहर सर, संतोष भाऊ मेहर, राजू भाऊ मेहर, राजू भाऊ सिरे, लक्ष्मण भाऊ सरपंच जी की राजेवाड़ी का है, जगदीश भाऊ निमरोड ये राजेवाड़ी का है, RD Rajput साहेब, केशर सिंह मेहर, सुभाष जोनवाळ ये जालना से आयला आणि भीमसिंग सिरे से लालवाड़ी का सरपंच है, ये जालना से आयला. आणि जे इमा मौजूद हा सागरवाडी मा, ये देवचंद भाऊ बहुरे बाबाजी ये हा, अंबरसिंग बहुरे हा, विशाल बहुरे हा आणि तोताराम दादा वगैरे. तर वासवा टीम नकळी. अभी जे कार्य तीन जगह अलग अलग कार्यक्रम गया, राजेवाड़ी फाटा पर जे गए, वहाँ पर गया कार्यक्रम देखता हूँ. वहाँ पर जे तीनों कार्यक्रम का अध्यक्ष समाज की शान बान, आन बान शान, अपर उपायुक्त, विभागीय आयुक्त में खुशाल सिंह गोलवाल साहब, परदेश साहेब, ये अध्यक्ष तीनों कार्यक्रम का. आणि गोलवाल साहब सोबत जे ये म्हणून नाव लिया समजा, सबंका नाव लेनी काय नाव रहेगा उनका समजा. तर ये वेळोवेळी इन तीनों कार्यक्रम में हमने विजिट दी, सब वहाँ पर हम गया. तीन वे जे जवळ जवळ उनना वाढदिवस निमित्त, अब कसे वाढदिवस कोई साजरो करे, अब वाढदिवस साजरो करे तो अब वाढदिवस में कसे रहे, कोई होटल में साजरो करे, कोई किधर करे, कोई किधर करे, बाहर जावे. पर इनको प्रत्येक साल अशो या मानस है इनको, इन ले ले अशो बिडो उठाए थोडक्यात आपण कहेंगे आपली भाषा में की डोभाळ सर आणि संगीता भाभी इनको वाढदिवस ये प्रत्येक वर्षी साजरो करे आणि अशो नाही अशोच साजरो करे, जैसे उनकी संस्था है म्हणजे 33 युनिट है, तो वाडो नाम उनकी शाळा है, राजकुंवर शाळा, वहाँ पर महिलांको साड्या, किराणा किट, शालेय साहित्य अशो देखून वे हर साल करे. अब या साल उन दाभाडी सर्कल, पूरो सर्कल अशो दाभाडी में जे जे काही गाव हंगा, जे जे काही शाळा हंगी, सब शाळा कवर करी, थोडी फक्त इल्लाडी की एक शाळा रही, अब वे भी कवर करवा इल्लाडी शाळा वगैरे जे शाळा रही तर उन 4000 बॅग देखो तुम, 4000 बॅग उन वाढदिवस का निमित्त से हर शाळांमध्ये जाकन आपला समाज का अतिथि जसे मग नाव लिया तुमके संभाजीनगर से जायल, जालना से जायल, राजेवाड़ी से बाजू का सर्कल, जे काही उनका सर्कल होगा आजू बाजू का, तो वे 4000 बैग, 4000 बैग में स्कूल बैग, एक किट ही स्कूल बैग ही में एक अच्छा क्वालिटी की, उमा एक दो नोटबुक आ, उका बाद में उमा एक ब्लँकेट ही, तर अशा 4000 बॅग डोभाळ सरनं वाटप करी आणि दाभाडी सर्कल में टोटल शाळा कवर करी. तर वा कारण से हम समाज बांधव गया, देख तन फोटो व्हिडिओ के माध्यम से देखा हंगा, तरी सब अतिथि ना तीन अलग अलग कार्यक्रम वासा हम तीसरी जगह इमा गया कंडारी को, तो कंडारी में भी वो कार्यक्रम लियो, कंडारी में भी शाळा का बाळक गिळक मल्या. तर ये तीनों जगह, तीनों शाळांमा जब गया तो वहाँ पर जे मेन अतिथि अध्यक्ष हो कार्यक्रम को गोरवाल साहब, कुशल सिंह गोरवाल साहब, इन्न मार्गदर्शन कर्यो, जे संगीता भाभी उन्न मार्गदर्शन, डोभाळ सरनं मार्गदर्शन कर्यो, सुभाष मेहर सरनं मार्गदर्शन कर्यो, LD ताटू साहेबनं मार्गदर्शन कर्यो, सुरेश दादा जोनाळ इन्न मार्गदर्शन, इन्न वेळोवेळी इन्न मार्गदर्शन कर्यो. मार्गदर्शन म्हणजे विद्यार्थींको, विद्यार्थी कशा घड बघून, काय घड बघून आणि या वाढदिवस को अर्थ उन्न काय, की वाढदिवस कशो साजरो करलो, की कशे करनी सब प्रेरणा ली पाहिजे. तर अशो एक या हो, म्हणजे आज को दिनचर्या हो, 9 बजे हम नकळ्या आणि आता हमको शाम हो गई, पूरो दनच चल गए, 5 बज गए हमको आबे ना रिटर्न आबे संभाजीनगर में. तर या मंगलवार्ता व्हिडिओ के माध्यम से तुम पूरो व्हिडिओ देखे होंगे, या अशो पूरो व्हिडिओ. आणि मैं तुमको या कह रहे कि व्हिडिओ ज्यादा से ज्यादा शेयर करो, लाइक करो, सब्सक्राइब करो, ताकि व्हिडिओ ज्यादा समाज बांधव तक, भगिनी तक और हमारा सब्सक्राइब बढ़ूंगा और ये अपडेट जाएंगे लोगों तक. थामा अगला व्हिडिओ तक. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराणा.